नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल आडे, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ, नारळी या छोट्याशा गावावरून बोलतो. मी एक व्हिडिओ बघितला होता 7-8 दिवसा पहिले ॲग्री पॉवरचं सफलबद्दल आणि त्याच्यातनी सरानं सांगितलं होतं की मावा तुडतुडा त्याच्याबद्दलचं एक व्हिडिओ पाठवला होतं की सफल त्यांचं ॲग्री पॉवरचं सफल, त्याच्यासोबत मोनो आणि आपलं तपूज, हे 3 औषध घ्या म्हणे, कमी खर्चातलं औषध आहे आणि त्याच्यामुळे खूप असं छान रिझल्ट पण मिळेल म्हणे आणि तुमच्या कापसावरचा मोवा निश्चितच कमी होईल. तर मी असं सहजमध्ये दारव्याला गेलो होतो, तिथं आपल्या सरांसोबत चर्चा पण केली आणि निश्चित बघू म्हटलं एकदा घेऊन घेतला आणि मला 2च दिवस झाले फवारणी केली. फवारणी केल्यानंतर असा खूप असा छान रिझल्ट भेटला आपल्याला. नाही का सरांचा आभार मानावं लागेल जे शेतकऱ्यासाठी धडपड करते व चांगल्या चांगले कमी खर्चामधले औषध सांगून शेतकऱ्यांचं फसवणूक जे कृषी केंद्रवाले करत आहे त्याच्यापासून आपल्याला थोडा समाधान मिळत आहे. कमी खर्चात चांगलं असं उत्पन्न हे Agri Power आपल्याला देतो. हरकत नाही औषध घेण्यास, एकदा बघा, वापरा. 1000 रुपये आपले कुठं नाही जात. 1100 रुपयाचं औषध आहे, 25 पंप होते, 40 मिली याप्रमाणे मी वापरला. खूप असा छान मला रिझल्ट भेटला 2 दिवसात. आणखी 10व्या दिवसा त्याने 10 दिवसाचं सांगितलं होतं आपल्याला, 10व्या दिवशी बघू आणखी कशा प्रकारचा रिझल्ट भेटते व मी आणखी एक व्हिडिओ तुम्हाला 10व्या दिवशी पाठवणार. धन्यवाद सर, आपला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच शेतकऱ्यांसाठी मदत करा व चांगले चांगले टॉनिक आमच्यापर्यंत देत राहा. धन्यवाद सर.